OBC समाजाच्या नेतृत्वावरून राज्यात नवा वाद पेटला आहे. माळी समाजाकडून आता OBC समाजाचं नेतृत्व माझ्याकडे येत आहे, असं वादग्रस्त वक्तव्य लक्ष्मण हाके यांनी केल्याने संतापाची लाट उसळली आहे. OBC समाजातील विविध संघटनांनी या वक्तव्याचा तीव्र निषेध नोंदवत माफीची मागणी केली आहे. दुसरीकडे या विधानामुळे राज्याच्या राजकारणात नवे समीकरण बदलण्याची चिन्हं दिसत असून विरोधकांनीही हाके यांच्या या विधानावर टीकेची झोड उठवली आहे. या वादग्रस्त विधानाचा राजकीय परिणाम किती मोठा होतो याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. मात्र हाके हे OBC समाजाचे नेतृत्व स्वतःकडे घेण्यासाठी धडपड करत असून OBC समाजाचे नेते छगन भुजबळ यांच्याबाबत सुद्धा त्यांनी चुकीचे शब्द वापरल्याचे या व्हिडिओ दिसून येत आहे.
माळ्यांचं दुखणं आहे की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललंय, हे त्यांच्या पोटात खूप आहे. भुजबळाची पोरं दोन काय ती कामाची नाही ती, बाकी कुठला कार्यकर्ता भुजबळाने वर गेला नाही, कुठे गेला नाही. मग आता काय करायचं?